अतिशय सुंदर अशी प्रस्तावना आपण केलेली आहे. आज खरंच म्हणजे हृदय भरून आलेलं आहे. अतिशय मान्यवर मोलाचं कार्य करणारे असे आपण आहात. खरं तर म्हणजे लाखो में एक आपण आहात. आत्ताचा जो काळ आहे अतिशय भयानक काळ आहे. अशा काळातून आपण जात आहोत. मानवतेचं अस्तित्वच धोक्यात आलेलं आहे आणि अशा काळामध्ये बुद्ध धर्माची आवश्यकता, उपयोगिता ही कसोटीला उतरण्याचा हा क्षण आहे. आणि म्हणून या पिंपरी चिंचवड परिसरामधील काही व्यक्ती आणि खरं तर सगळेच बरेचसे जण आपापल्या परीनं बुद्ध धर्म आणि संघ आणि बाबासाहेबांची धम्मक्रांती गतिमान करण्यासाठी हातभार लावत आहेत. त्या सगळ्यांचंच गौरव करणं गरजेचं आहे, त्या सगळ्यांचं पुण्यानुमोदन करणं गरजेचं आहे. आणि म्हणून उर्गेन संघरक्षित यांच्या जन्मशताब्दीनिमित्त आपण करीत असलेल्या बहुमोल कार्याचं अतिशय अल्पसं असं एक आम्हाला वाटलं की तुमचं पुण्यानुमोदन झालं पाहिजे. खरं तर हे मौल्यवान कार्य तुमच्या हातून घडतंय, अतिशय पुण्याचं हे कार्य आहे, हे तुम्ही करत आहात, त्याची कुठेतरी दखल घेतली जावी आणि म्हणून हा सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी संपन्न होत आहे. तर सर्वप्रथम अतिशय खरं तर म्हणजे तो स्वीकारण्यासाठी मी पाचारण करतोय आदरणीय बाबासाहेब त्रिभुवन या ठिकाणी, त्यांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी यायचंय. अतिशय महत्वाची व्यक्ती आहे. खरं तर त्रिभुवन साहेब हे जरी तर 8 तासाची ड्युटी सांभाळून माणूस थकतो, परंतु साहेब जे आहेत ते 24 तास आपल्या बांधवांना मदत करण्यासाठी नेहमीच कार्यरत असतात. कधीही त्यांना बोलवा ते हजर असतात. त्याचबरोबर राजकीय जरी त्यांचा म्हणजे पिंड असला तरी धम्म कार्यामध्ये सुद्धा ते अग्रेसर आहेत. मी शांतिमित्रांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी यावं आणि एक मिनिट धर्मयश विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी यावं, कारण साहेब जे आहे ते टेल्कोमध्ये कामाला होते आणि धर्मयश सुद्धा टेल्कोमध्ये कामाला होते. त्या निमित्तानं खरं ते अतिशय चांगली त्यांची मित्रता आहे. माध्यमातून विद्यार्थ्यांना ते मदत करत असतात. खऱ्या अर्थानं ग्रंथालय अभ्यासिका निर्माण करण्यात त्यांचा मोलाचा हातभार आहे. रक्तदान शिबिर सुद्धा त्यांनी आयोजित केलेलं आहे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं बुद्ध विहारामध्ये विविध रोषणाई सुद्धा त्यांनी केलेली आपल्याला पाहायला मिळते. वेगवेगळ्या ठिकाणी ते श्रामणेर शिबिराचं सुद्धा आयोजन करतात. वही पेन संकलनाच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड विधानसभेचे कार्यरत आमदार शंकरभाऊ जगताप यांच्या माध्यमातून 5000 वही पेन त्यांनी विद्यार्थ्यांना दिलेले आहे. तर इथं डीपी नव्हता, तो डीपी सुद्धा साहेबांनी बसवून दिलेला आहे. तेव्हा जोरदार टाळ्या वाजवून त्यांच्या कार्याचं आपण हे करूया आणि त्यांना शुभेच्छा देऊया. साहेब पुढच्या वेळी सुद्धा निवडून या आणि अशीच मदत करा, अशा आमच्या शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहेत.
त्यांचं नावं घेऊन त्यांच्या कार्याचा आढावा त्यांनी घेतलेला आहे. त्याच पद्धतीने आपण पाहणार आहोत की आता जे पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे काही विहार आहे त्या विहाराच्या माध्यमातून बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसाराचं कार्य त्याच पद्धतीने आहे. त्या कार्याचा उल्लेख आपण या ठिकाणी करत आहोत. त्याची आपण काय आपण त्यांच्या कार्याचा गौरव करत आहोत. तर मी नाव घेईन, तर त्याचे जे काही पदाधिकारी आहेत तर त्यांनी कृपया पुढे यायचं आहे. तक्षशिला बुद्धविहार.